योगिताला तुम्ही सगळे लोक ढिले समजू नका बरं का. ती आता करते की मला घराच्या बाहेर जायचंय, घराच्या बाहेर जायचंय, पण ती टास्क वगैरे करावर आली ना तर तुम्ही आजच्या त्या एपिसोडमध्ये तुम्ही बघू शकता. आणि प्रोमोमध्ये देखील तिकडे असं आपल्याला कळतंय की ज्या पद्धतीने तिने तिचं 100% द्यायचा प्रयत्न केला ना, तिला कॅप्टन व्हायचं होतं, कारण की कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये तिकडे आपल्याला काही गोष्टी बघायला मिळाल्या, त्या म्हणजे त्या काही स्टिक दिलेल्या आहेत, त्या स्टिक आपल्याला वाचवायच्या आहेत, कोणाकडनं खेचून घ्यायच्या आहेत, त्याकडे जे शेवटी जास्त असणार आहेत स्टिक्स त्यानंतर तो कॅप्टन होणार आहे. तर या टार्गेटमध्ये, या टास्कमध्ये तिने म्हणजे योगितानी हे तिचं 110% दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने तिने संपूर्ण घराला हादरवून टाकलेलं आहे ना, त्या पद्धतीने ती सगळ्यांना खेचत होती ना, तुम्ही फक्त प्रोमो बघा आणि आजचा एपिसोड बघा, तुम्हाला समजून जाईल की योगितामध्ये पूर्णपणे कॅपॅसिटी आहे, पण सध्या तिला बाहेरची आठवण येत असल्यामुळे ती तिचं 100% घरामध्ये देऊ शकत नाहीये. अजून 4-8 दिवस जाऊ द्या आणि 4-8 दिवसानंतर तुम्ही बघा ती ज्या पद्धतीने समोर येईल ना, ती one of the strong contestant आहे. आणि त्याचं उदाहरण तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये बघायला 100 आणि 101% मिळणार आहे. कारण की संपूर्ण महाराष्ट्र तिच्या या गोष्टीसाठी वाट बघत होता की कधी ती स्वतःहून खेळते, कधी ती तिचे पॉवर दाखवते, कधी ती संपूर्ण गोष्टी करते. आणि फायनली मित्रांनो ती गोष्ट आपल्याला बघायला मिळालेली आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे योगिताबद्दल नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.